पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा यंदाचा प्रतिष्ठेचा व मानाचा जीवनगौरव पुरस्कार उद्योजक राम रेड्डी यांना जाहीर झाल्याची माहिती कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. सामाजिक व उद्योग क्षेत्रात दिलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल हा पुरस्कार देण्यात येत आहे. रोख एकावन्न हजार रुपये, स्मृतिचिन्ह, गौरवपत्र, शाल, श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. गुरुवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विद्यापीठाचा विसावा वर्धापन दिन समारंभ साजरा होणार आहे. सकाळी आठ वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम कुलगुरू प्राध्यापक महानवर यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर सकाळी दहा वाजता विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात पुरस्कार वितरण सोहळा पार पडणार आहे. या समारंभास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचे कुलगुरू प्राध्यापक विजय फुलारी हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. यावेळी सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले, प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. याचबरोबर विद्यापीठाच्या विविध पुरस्कारांसाठी प्रस्ताव मागवण्यात आले होते. त्यानुसार तज्ज्ञ समितीनं विविध पुरस्कारांची देखील निवड केली आहे. याही पुरस्कारांचं वितरण गुरुवारी होणार आहे. या पत्रकार परिषदेसाठी प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, परीक्षा संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, जनसंपर्क अधिकारी राहुल वंजारे, डॉक्टर अंबादास भास्के आदी उपस्थित होते.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा या वर्षीचा पत्र प्रतिष्ठेचा व मानाचा जीवन गौरव पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. श्री राम रेड्डी, व्यवस्थापकीय संचालक, बालाजी अमाइन्स, Solapur. तसंच हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वर्धापन दिनी हा दरवर्षी दिला जातो आणि हा पुरस्कार अशा व्यक्तींना जा-, दिला जातो जे सोलापूर ही जन्मभूमी, कर्मभूमी व सोलापूरशी ऋणानुबंध असणाऱ्या माननीय व्यक्तीस हा जीवनगौरव हा प्रतिष्ठेचा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला जातो. तज्ज्ञ समितीने विविध पुरस्काराची, अ, देखील निवड केली आहे. उत्कृष्ट शैक्षणिक संस्था पुरस्कार सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळ, कमलापूर, तालुका सांगोला, सांगोला जिल्हा सोलापूर यांना देण्यात येतोय. उत्कृष्ट प्राचार्य पुरस्कार डॉक्टर सूर्यवंशी चंद्रकांत श्रीपती, प्राचार्य, बाबुराव पाटील कला व विज्ञान महाविद्यालय, अनगर. उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार परत बाबुराव पाटील कला व विज्ञान महाविद्यालय, अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांना गेला. उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार विद्यापीठ हा विभागून आहे.
त्यात एक ना पहिलं नाव आहे प्राध्यापक डॉक्टर लोखंडे बाळकृष्ण जगन्नाथ, संचालक, पदार्थ विज्ञान संकुल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर. दुसरं नाव आहे प्राध्यापक डॉक्टर कांबळे गौतम शुभाना, संचालक, सामाजिक शास्त्रीय संकुल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर. उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार महाविद्यालय, याच्यामध्ये दोन नावं आहेत परत. पहिलं नाव डॉक्टर दंडे वीरभ्र वीरभद्र चनबस, सा सहाय्यक प्राध्यापक, डी बी एफ दयानंद कला व शास्त्र महाविद्यालय सोलापूर. दुसरं नाव प्राध्यापक डॉक्टर रंगरेज आयेशा म सादिक, प्राध्यापक, कस्तुरबाई शिक्षणशास्त्र महाविद्यालय सोलापूर. उत्कृष्ट शिक्षकेतर अधिकारी पुरस्कार वर्ग एक आणि दोन विद्यापीठ, हा यावर्षीचा पुरस्कार श्री पवार आनंदराव बहिरू, सहाय्यक कुलसचिव, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर यांना आहे. उत्कृष्ट शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार वर्ग तीन विद्यापीठ, यावर्षी हा पुरस्कार श्रीमती कुंडेकरी रुपाली विजयकुमार, वरिष्ठ लिपिक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर. उत्कृष्ट शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार वर्ग चार विद्यापीठ, हा पुरस्कार यावर्षी श्री सोनकांबळे नामदेव यशवंत, वाहन चालक, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर. उत्कृष्ट शिक्षक कर्मचारी पुरस्कार लिपिक संवर्गीय महाविद्यालय, हा पुरस्कार यावर्षी श्री सातव कैलास भागवत, मुख्य लिपिक, भारत महाविद्यालय जेऊर. उत्कृष्ट शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार चतुर्थ श्रेणी महाविद्यालय, हा पुरस्कार यावर्षी श्री जाधव अभिजित बाळासाहेब, ग्रंथालय परिचर, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर यांना घोषित झाला आहे. यांना हे जाहीर झालेले पुरस्कार एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रदान केले जातील.
आषाढी महाबचत सेल, व्ही आर पवार सारीज. दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक व्ही आर पवार शोरूम गाठायचं, कारण व्ही आर पवार यांचा सेल सुरू झाला आहे. दहा टक्के ते साठ टक्के खास सूट. Branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, सोलापूर. फोन दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव, मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.